52वी हिंद केसरी कुस्ती स्पर्धा सातारा या ठिकाणी राजेश्वर प्रतिष्ठान सातारा द्वारा आयोजित करण्यात आलेले आहे. मला वाटते 2022ला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा खूप मोठी झालेली आहे. त्याच्यानंतर ही हिंद केसरीची स्पर्धा वस्तादांच्या माध्यमातून, श्री राजेश्वर प्रतिष्ठान साताराच्या माध्यमातून होत आहे आणि देशभरातील पहलवान यात सर्वात मोठं म्हणजे आकर्षित म्हणजे या ठिकाणी बक्षीस आहेत. क्रमांक 1ला, 2ला, 3ला आणि महिला कुस्ती स्पर्धेमध्ये काय जे असणार आहे वस्तादच सांगतील. पहिल्यांदा आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्कार.
आणि कौतुक आहे की सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आणि कुस्तीमध्ये कायमच पहलवानांना, कुस्तीगिरांना सहकार्य करण्याची भावना असतेच. तर खूप मोठी हिंद केसरीची स्पर्धा आपण आयोजित करण्यात आलेला आहे. तर एकंदरीत रूपरेषा काय असणार आहे, बक्षिसांचं स्वरूप काय असणार आहे?
वास्तविक पाहता ही हिंद केसरी स्पर्धा आम्ही क्रीडा महर्षी साहेबराव पवार भाऊ, माझे वडील आणि सातारा जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष, ही स्पर्धा घेण्याचा उद्देश काय, 15 सप्टेंबरला त्यांच्या वयाची 100 पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर आज हे 101व्या वर्षामध्ये पदार्पण आहे. आणि या पदार्पणामध्ये आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण वर्षभर हे कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरं करायचं. हे करत असताना ज्यावेळी आम्ही विचार मांडला की भारतीय शैली कुस्ती महासंघ हे दिल्लीचा रजिस्टर्ड महासंघ आहे, त्या महासंघामध्ये हिंदकेसरी पैलवान संजय सिंग यांच्या मदतीनं मी त्या ठिकाणी गौरवलाल, गौरव रोशनलाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भेटलो. आणि त्यावेळी त्यांना आश्चर्य वाटलं की वयाच्या 100रीत देखील एक कुस्ती क्षेत्रासाठी एवढं मोठं योगदान देणारी व्यक्ती आज देखील काम करत आहेत, तर त्या व्यक्तीच्या शताब्दी वर्षानिमित्त काम हे झालंच पाहिजे, म्हणून त्यांनी ही स्पर्धा आम्हाला दिली. पण त्यांचं स्वरूप आम्ही पाहिलं, त्यांनी हिंदकेसरी झालेल्या आजवरच्या लोकांची 58 सालपासूनची यादी आम्हाला दिली. ज्या यादीमध्ये आम्ही सगळी नावं पाहिली त्यामध्ये महाराष्ट्रातली नावं जी आहेत ती हिंदकेसरी श्रीपती कंचनाळे, मारुती माने, चंबा मुतनाळ, हजरत पटेल, दीनानाथ सिंग, योगेश दोडके, विजय चौगुले, त्याचप्रमाणे अभिजित कटके ही हिंदकेसरी त्या यादीमध्ये पाहायला मिळाली. आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की मातीवरची पारंपरिक पद्धतीची हिंदकेसरी स्पर्धा आम्हाला 2022च्या मुळे अनुभव आलेलाच, मग आम्ही ही माझ्या राजेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही स्पर्धा घेतलेली आहे.
राजेश्वर प्रतिष्ठान हे माध्यम आहे, पण या स्पर्धा पार पाडण्यासाठी सातारा जिल्ह्यातील तमाम कुस्तीगीर, कुस्ती शौकीन हे याच्यामध्ये सहभागी आहेत आणि त्यांचं फार मोठं योगदान यामध्ये राहणार आहे. आणि आदरणीय साहेबराव भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या आमच्या संस्थेचे पूर्णपणे विश्वस्त आहेत दीपक पवार, दीपक बापूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कामकाज करीत आहोत. आणि परवाच गौरव रोशनलाल यांनी सांगितलं की देशाच्या इतिहासामध्ये, हिंदकेसरीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सर्वात जास्त बक्षीस देणारी ही स्पर्धा आहे. या स्पर्धेला हिंदकेसरीला एक 16 लाख रुपयाची थार गाडी आहे, त्याचबरोबर 5 लाख रुपये किमतीची चांदीची गदा आहे. त्याचबरोबर महिलांना देखील आम्ही गाड्या, स्कूटर्स, मोटरसायकल्स अशा स्वरूपात देत आहोत. उद्देश काय, तर आजवर सगळे पैलवानांच्याकडे बघितलं तर पैलवानांना मानधन कमी दिलं जातं. आणि अलीकडे फार मोठं एक ट्रेंड आलेला आहे की मला कोणाच्याबद्दल अनादर करायचं नाही, कोणाच्या छंदाबद्दल किंवा कोणाच्या शौकाबद्दल बोलायचं नाही, पण अलीकडं बैलगाड्याच्या शर्यतींना तुम्ही गाड्या देता, मग पैलवानांच्या हिंदकेसरी स्पर्धेला गाडी का नसावी हा मनामध्ये माझ्या हेतू आला. म्हणून या वर्षीच्या हिंदकेसरीला आम्ही मानाची गदा तर देत आहोतच आणि एक थार गाडी त्यामध्ये देत आहे. आणि यामध्ये भरपूर बक्षिसं आहेत, साधारण 55 लाख रुपयाची बक्षीस आहेत. ती विशेष म्हणजे आमच्या संपूर्ण पवार कुटुंबाच्या वतीनं ही 55 लाख रुपयाची बक्षिसं दिली जाणार आहेत.
नक्कीच वस्ताद, हिंद केसरीसाठी थार आणि गदा आहे आणि उपहिंद केसरीसाठी ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर पण आम्ही देत आहोत.
हा, आत यात तृतीय आणि चौथा क्रमांक
त्यांना बुलेट मोटरसायकल आहे, त्यानंतर स्प्लेंडर मोटरसायकल आहे, त्यानंतर महिलांना अल्टो मारुती कार आहे, त्यानंतर कायनेटिक आहे, त्यानंतर 50,000 आहेत, 25,000 आहेत, अशी फार मोठी बक्षिसांची राशी आम्ही ठेवलेली आहे. त्यानंतर प्रत्येक गटामध्ये येणाऱ्या मल्लाला मोटरसायकल आम्ही देत आहोत, महिला आणि पुरुषमध्ये कायनेटिक देत आहोत.
नक्कीच. आणि महत्वाचं म्हणजे हे जे स्पर्धा आहे ते माती विभागात असणार आहेत का मॅट का दोन्ही असणार आहेत?
संपूर्ण माती, दोन आखाडे असणार आहेत, भारतीय शैली कुस्ती महासंघ व महाराष्ट्र राज्य भारतीय शैली कुस्ती संघ यांच्या मान्यतेने हा कार्यक्रम होत आहे.
दोन्हीही माती.
आता या स्पर्धेबद्दल एक उत्सुकता आहे की या स्पर्धेमध्ये कोणकोणते पैलवान खेळणार, देशातील सर्व पैलवान खेळणार का?
निश्चितपणे या स्पर्धेमध्ये यजमानपद आपल्याला असल्यामुळं महाराष्ट्राला 4च्या ऐवजी 8 मल्ल आपले महाराष्ट्र केसरीला ओपन गटात आणि खालच्या गटात देखील खेळतील. तर कालच आपल्या महाराष्ट्र शैली कुस्ती महासंघाचे सचिव खोपडे हे लवकरच ट्रायल घेतील. त्यांच्याबरोबर बारणे साहेब आहेत, ते देखील या ठिकाणी ट्रायल घेतील. राज्यातले महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहेत, शिवराज राक्षे आहेत, पृथ्वीराज मोहोळ आहेत, पृथ्वीराज पाटील आहेत, त्यानंतर तुमचे महेंद्र गायकवाड आहेत. ही सर्व मंडळी कुस्ती करण्यास आणि सहभागी होण्यास अनुकूल आहेत आणि या सर्वांचा फार मोठा आकर्षणाचा भाग असणार आहे.
नक्कीच त्याच पद्धतीनं उत्तरेकडीलही काही मल्ल आहेत.
उत्तरेकडचे कालच आम्हाला त्यांनी सांगताना सांगितलेलं की तोमर म्हणून आहेत, सुमित पटेल म्हणून आहेत, फगवारा म्हणून आहेत, त्यानंतर साहिल साहिल कोहली, हे असे अनेक मोठमोठे मल्ल आहेत की त्यांनी काल आम्हाला स्पष्ट सांगितलं सर्व्हिसेस यामध्ये सहभागी होणार आहेत.
कोहली, साहिल कोहली.
सेना दल आहे, रेल्वे आहे, BSF आहे, NTPT हे काही संघटना आहेत, हे 7 येणार आहेत आणि 26 राज्य असे मिळून 500 फक्त मातीचे एक एक गट येणार आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ही स्पर्धा आम्ही घेतलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये फार मोठी बक्षिसं ठेवलेली आहेत आणि फार मोठ्या अपेक्षा आम्हाला आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांकडून देखील आहेत. आणि जो कमीत कमी 100 मुलं हिंद केसरीच्या गटामध्ये असतील असं राष्ट्रीय सचिवांनी सांगितलेलं आहे.
नक्कीच. आणि बऱ्याच पहलवानांचं एक म्हणणं असतं की कोणत्या गटामध्ये, ह्या कोणकोणत्या गटामध्ये आहेत, काय बक्षीस आहे, ते एक थोडक्यात तुम्हाला गट वाचून दाखवतो या ठिकाणी. ओपन गट तर माहितच आहे की 85 किलो ते 140 किलो आहे आणि खालच्या जे गटातले आहे 55, 60, 65, 70, 75, 80 आणि 85 असं असणार आहे.
85.
तर आता वस्ताद, ह्या गटातील क्रमांक 1, क्रमांक 2, क्रमांक 3, क्रमांक 4 ह्यांना काय काय बक्षीस असणार आहे? प्रत्येक गटात असणार आहे का?
आता प्रत्येक गटामध्ये पुरुष आज असेल तर पुरुष गटामध्ये आम्ही पहिल्याला एक मोटरसायकल दिलेली, द्वितीय क्रमांक आहे त्याला 50,000 आहे, तृतीय क्रमांक 2 निघतात त्यामध्ये ते एक 20,000, चौथा क्रमांक असेल त्याला 20,000 आहे. त्याचप्रमाणे महिलांचे देखील वजन गट आहेत. महिलांच्या मध्ये आम्ही महिला हिंद केसरीला पहिली आम्ही गदा त्यांना देत आहे, त्याचबरोबर मारुती अल्टो कार देत आहे, त्याचबरोबर कायनेटिक स्कूटर देत आहे. तृतीय क्रमांकाला 50,000 रुपये देत आहे, चौथ्या क्रमांकाला आम्ही 25,000 आहे. तसेच त्यांच्याबरोबर आम्ही महिला गटाचे जे 48, 52, 56 आणि 62 किलो हे वजनी गट आहेत. आणि महिला महाराष्ट्र केसरीचा गट तो अबाव 65 ते 90 किलो गटापर्यंत वजन असेल, तो महिला हिंद केसरीसाठी ती मुलगी पात्र असेल. तर त्यासाठी आम्ही वजनी गटामध्ये विजेत्या मुलींना आम्ही पहिल्या क्रमांकाला अल्टो कार देतोय, 50,000 देतोय, द्वितीयला तृतीयला 20,000, चौथ्याला 20,000 अशा रोख रक्कम आम्ही देत आहोत.
नक्कीच एकंदरीत दिनांक 20 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर 2025, स्थळ आहे छत्रपती शाहू स्टेडियम सातारा, जे जे आपली महाराष्ट्र केसरी झाली 2022 ला त्याच ठिकाणी.
23 नोव्हेंबर 2022ला.
तर आता यात पैलवानाने कधी यावं, त्यांचं नियोजन कसं असणार आहे, शेड्यूल कसं असणार आहे, थोडक्यात त्यांना सांगितलं तर बरं होईल.
सर्व पैलवान हे 19 तारखेला संध्याकाळी रिपोर्ट करतील. 20 तारखेला सकाळी मेडिकल आहेत. 20 तारखेला सकाळी त्यांचे 10 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत त्यांचे वजन आहेत. वजन झाल्यानंतर 21 तारखेला सकाळी आखाडा पूजन आणि पहिल्या सत्राचे सामने सुरू होतील. 21 तारखेला संध्याकाळी 4 वाजता हे आपल्या देशाचे सभापती सन्माननीय बिर्ला ओम बिर्लाजी उद्घाटनाला येणार आहेत असं वरिष्ठांनी सांगितलेले, त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल. त्यानंतर 22 तारखेला सकाळच्या सत्रामध्ये होतील, 22ला संध्याकाळच्या सत्रात होईल आणि 23 तारखेला अंतिम गटाच्या सकाळच्या सत्रात होतील आणि संध्याकाळी महिला आणि पुरुष गटाच्या अंतिम सत्रातल्या होतील. आम्ही त्यासाठी आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब ज्यांनी आम्हाला अनेक वेळा सहकार्य केलेले, त्याचप्रमाणे अजितदादा आहेत, राज्यातले सर्व आमदार, खासदार, नामदार, त्याचबरोबर देशातले जेवढे झालेले हिंद केसरी आहेत त्यांनाही आम्ही सन्मानपूर्वक बोलवणार आहेत. राज्यातल्या प्रत्येक महाराष्ट्र केसरीला आम्ही तिथं आग्रहाने बोलवणार आहेत. आमच्या जिल्ह्यातले सर्व आमदार, नामदार, खासदार सर्वांना आमंत्रित करणार आहे.
यात महत्वाचं म्हणजे या स्पर्धेसाठी कोण पात्र ठरेल, म्हणजे काय त्याच्याकडनं काय कोणता पैलवान करत, त्याची जिल्हा निवड चाचणी असणार आहे का, ट्रायल वगैरे?
नाही, याच्यासाठी महाराष्ट्र राज्य शैली कुस्ती महासंघ आहे पुण्यामध्ये, त्यांचे अध्यक्ष बारणे आहेत आणि सेक्रेटरी मोहन खोपडे म्हणून आहेत. ते त्यांच्या ट्रायल आता 1-2 दिवसामध्ये घेणार आहेत. ते ट्रायल घेतल्यानंतर त्यांची राज्याची टीम तयार होईल. राज्याची टीम तयार झाल्यानंतर ती टीम इकडे येणार आपल्याकडे. तर त्यामध्ये आपण निवड करणारे नाहीये, तो राज्य संघ आहे आणि त्यांच्या माध्यमातून ते टीम आपल्याकडे येणार.
नक्कीच, तर हिंद केसरी स्पर्धा खूप चांगली होणार आहे. मला वाटते वस्ताद, किती वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये अशी स्पर्धा घेतोय?
<laughs> साधारणपणे बघा ना, नाशिकला एकदा झालेली हिंद केसरी स्पर्धा, ज्यावेळी सुरेश कुमार अंतिम याच्यामध्ये होते, शिवाजी पाचपुते यांची त्यांची लढत झालेली, तिथं ते झाली. त्यानंतर पुण्यामध्ये एक झालेली, त्यानंतर नगरला झालेली आणि त्यानंतर नागपूरला एकदा झालेली आणि त्याच्यानंतर ह्या कोल्हापूरला आपल्या झालेली आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आपण घेतो.
नक्कीच, आणि खूप चांगली स्पर्धा आहे, त्याबद्दल राजेश्वर प्रतिष्ठान सातारा यांचं मनापासून आभार आहे आणि वस्तादांचं आणि भाऊंचं पण खरोखर आभार आहे, कारण एवढी मोठी स्पर्धा घेतलेली आहे आणि कुस्तीमध्ये जे काही मरगळ आलेले आहे ते परत नवचैतन्य मिळण्यासाठी या स्पर्धेचा नक्कीच पैलवानाला फायदा होतो. आणि एक आशा करतो की सर्व पैलवानांनी यात सहभागी होऊन या हिंदकेसरी स्पर्धेचा आपण शोभा वाढवावी. धन्यवाद.
नमस्कार.